दुपारी तीन टिफिन होते जेवणाचे, तर त्यांना जेवणासोबत ऑमलेटसुद्धा पाहिजे होतं. रुद्रांचे पप्पा मला म्हणाले, चल तुला ऑमलेट पलटी मारायला शिकवतो. असं म्हणून तव्यावर ऑमलेट हात न लावताच पलटी मारले. लवकरच मी सुद्धा असे ऑमलेट पलटी मारायला शिकेल. पण त्याआधी सकाळी नाश्त्याला दोन कस्टमर होते, त्यांना दोन चहा एक पोहे दिले. त्यानंतर दुपारी एक मसाला लॉलीपॉपसाठी सुद्धा कस्टमर होते. आता तुम्ही म्हणसाल हा रुद्रांश असा काय करतोय, तर त्याच्या हातात हे लाईटचं बटन आहे, तो ते दाबायचा. त्याच वेळेस रुद्रांचे पप्पा पण खरोखरचं बटन दाबायचे, तर लाईट लागायची. त्याला वाटलं त्याच्याच हातात लाईटचं स्विच आहे, म्हणून तो खूप खुश व्हायचा आणि नाचायचा. बघा कसा नाचतोय. तो खेळत असताना अचानक लक्षात आलं, अरे देवा, मसाले तर भरायचे राहिलेच. मग लगेच मसाले भरून घेतले आणि ठेवून दिले ड्रॉवरमध्ये. मसाले भरले म्हणजे कसं राईस बनवायला बरं पडतं. लगेच रुद्रांचे पप्पा म्हणाले, चिकन तळायचंय, मसाला बनवून ठेव. दिवसभर तर काय कस्टमर नव्हते, मग मसाला बनवून घेतला, त्यांनी पण चिकन तळून घेतले. पाठीमागे हा aappacha dhaba बॅनर लावला आहे, कसा वाटतो तो कमेंट करून सांगा.